मांजरमची पाणीपुरवठा योजनेचे श्रेय लाटणाऱ्या राजेश पवार यांची तोंडघशी. पाणीपुरवठा योजना पांडुरंग शिंदेमुळेच नामदार खोत यांनी केला खुलासा. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील मौजे मांजरम येथील अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या पाणीपुरवठा योजना आमच्यामुळेच मंजूर झाली असल्याचे श्रेय लाटून घेणाऱ्या भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पवार यांची चांगलीच पंचायत झाली असून खुद्द नामदार सदाभाऊ खोत यांनी मांजरम येथील कृतज्ञता सोहळ्यात म्हणाले की ही योजना रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते पांडुरंग शिंदे यांच्या प्रयत्नामुळे झाल्याचे स्पष्ट केल्याने राजेश पवार हे चांगलेच तोंडघशी पडले असल्याचे जनतेतून बोलले जात आहे. राज्याचे कृषी पाणीपुरवठा राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी मांजरम गावासाठी विशेष बाब म्हणून राष्ट्रीय पेयजल योजना मंजूर करून 6 कोटी 15 लाख रुपये दिल्याबद्दल मांजरम या गावचे भूमिपुत्र तथा रयत क्रांतीचे संघटनेचे राज्य प्रवक्ते पांडुरंग शिंदे यांनी दिनांक 11 फेब्रुवारी रोजी नामदार सदाभाऊ खोत यांचा कृतज्ञता सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्यास तालुक्यातील दोन्ही आमदार, भाजपाचे आमदार राम पाटील रातोळीकर, काँग्रेसचे आमदार वसंतराव पाटील चव्हाण व माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी बचेवार यांची उपस्थिती होती. मात्र मांजरम गटाच्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्या सौ पूनम पवार यांना या कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात आले. हा आढावा घेतला आहे अली चाऊस यांनी. पाहूया त्याबाबत सविस्तर वृत्त.
ग्रामपंचायत ही गावची एक मुख्य संस्था असल्यामुळे कृपया सरपंच साहेबांना विनंती आहे की आपण.
ते राम पाटील आहेत, त्यांना माहिती नव्हतं मी आमदार होणार आहे, झाले आमदार. काय एक रुपया खर्च लागला नाही, फुकट. बरं, आमदार झाल्यावर तिनं चहा दिला नाही कुणाला. जरा चव्हाण साहेब तुम्हाला थोडा स्टार्टर मारायला लागतो या. आम्ही दोघं विना तिकीटच्या गाडीत बसलो, तिकीटच नाही, नशिबात आहे. त्याच्यासाठी बोर्ड लावा, त्याच्यासाठी हे आम्ही केलंय म्हणा, काही गरज नाही. पण मी या पाणी योजनेच्या निमित्ताने गुपित मांजरम गावाला सांगणार आहे. ते असं की मी पाणी पुरवठा खात्याचा मंत्री आणि पांडुरंग शिंदे माझा जीवलग कार्यकर्ता. ही योजना झाली पाहिजे म्हणून पांडुरंग एवढा हट्ट धरून बसलेला. त्याचं एस्टिमेट वाढलं, पहिलं 1.5 कोटीचं होतं, पुन्हा पाण्याचं सोत्र तिथं नव्हतं, लांबून पाणी आणायला लागत होतं, एस्टिमेट 7.5-8 कोटीवर गेलं. मग एवढं पैसे नॉर्म्स मध्ये बसना, परत एस्टिमेट आलं. मग आमच्या सगळ्या MGPच्या मी अधिकाऱ्यांना बोलवलं, पहिल्यांदा नॉर्म्स मध्ये बसवा, नेमामध्ये बसवा. मग ते 6 कोटीवरती आलं. 2-3 मिटिंगा झाल्या, योजना काय पुढे जाईना. पांडुरंग शिंदेनी मला धमकीच दिली. काय दिली की आता ही जर योजना झाली नाही तर मग भाऊबर राहण्यात अर्थच नाही.
आणि मग माझ्या लक्षात आलं, पाण्याची योजना मांजरमला नाही दिली तर गडी आपल्या जवळ राहत नाही. योजना दिली. आता पांडुरंगने सांगितलं की अजून आम्हाला गावातल्या वितरण व्यवस्थेला 1.5 कोटी लागतील. मी पांडुरंगला सांगतो, हे 6 कोटी सपवा, पुढचं 1.5 कोटी सुद्धा देऊन टाकतो, काय अडचण नाही. वितरण व्यवस्था आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये घेऊ. आमदार आहेत, आम्ही दोघं बसू आणि निश्चितपणाने दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही वितरण व्यवस्था घेऊ. आता टेंडर निघालेला आहे.